मंडळी नमस्कार. मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण पाहतात राजकारण गेलं चुलीत हे चॅनल. बऱ्याच काळाच्या अंतरानंतर हा व्हिडिओ बनवतो आहे. अनायसे स्वराज्य ही मालिका चालूच आहे, त्याच्या अंतर्गतच काही व्हिडिओ बनवले होते. मधल्या काही काळामध्ये थोडासा कालखंड गेलेला आहे. पुन्हा स्वराज्य या मालिकेखालीच एक थोडासा वेगळा विषय घेतो, जो आजच्या ह्या गेल्या काही दिवसातल्या घटना ज्या घडल्या त्याच्यावर बोलणं क्रमप्राप्त आहे. एक सुजाण नागरिक या नात्यानं प्रत्येकाला भावना या असतातच, फक्त भावनांचा विपर्यास होऊ नये आणि त्याचबरोबर स्वराज्य ही मालिकाही त्याला अनुसरून असावं किंवा जे चॅनलचं नाव आहे त्याला अनुसरूनच हा विषय असावा, त्या दृष्टीनं हा विषय मांडतो आहे मी. कारण शेवटी एका प्राध्यापकी पेशामधला माणूस संयम कुठेही सुटता कामा नये. काही झालं तरी, परिस्थिती किती विपरीत आली, आध्यात्मिक पार्श्वभूमी, ह्या सगळ्या जरी गोष्टी जरी गृहीत धरल्या तरी समर्थांच्या सांगण्याला अनुसरून आपण यामध्ये थोडंसं व्यक्त व्हावं असा मानस झाला म्हणून आपल्यासमोर हा विषय मांडतो आहे. शिक्षण हा भाग आणखीन काही कालावधीनंतर घेईनच. तर हाय टाईम आहे असं वाटतं आहे आता आपल्याला. दरवेळेलाच असं वाटतं की हाय टाईम आहे आता हा, आता हे कुठंतरी थांबलं पाहिजे. माझंही तेच मत आहे की प्रत्येक वेळी अप्रिय घटना ह्या ज्या घडतात, आतंकवादाच्या ज्या घटना घडतात, त्या भलेही कुठल्या राज्यामध्ये असोत, जर त्या राज्यामधले लोक आदरातिथ्य करणारे, भारतीय संस्कृती जपणारे असतील, असं जर आता आपल्यासमोर चित्र जे निर्माण केलं जातं आहे, तर तिथल्या मूळ नागरिकांना विस्थापित व्हायची पाळी आली का? हा सगळ्यात सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न. आणखीन दुसरी गोष्ट, केवळ आणि केवळ व्यापारी वृत्ती ठेवून, मी बऱ्याचदा याच्यावर बोललेलो आहे की व्यापारी वृत्ती अनेक गोष्टींमध्ये झालेली आहे, ते अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळं विकास यात्रा, व्यापारी वृत्ती, विकास यात्रा ही कुणासाठी राबवली जाते? ह्या काश्मीर या राज्यामध्ये सध्या आपण म्हणतो की हे कश्यप ऋषींचं राज्य, गुरुचरित्रामध्येही काश्मीरच्या राजाचा उल्लेख आहे. त्याचबरोबर शंकराचार्यांची तपस्थली तिथं आहे.
ह्या सगळ्या गोष्टी असताना, आदरातिथ्यशील राज्य असताना तिथल्या नागरिकांना पलायन का करावं लागलं? त्यावेळी आदरातिथ्य हे कुठं गेलं होतं? असा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न माझ्या मनामध्ये येतो. आणि जर चुकून माकून एखादा इतर वंशीय जर माणूस मारला गेला असेल, तो गोळी ही ती झाडली गेलेली गोळी असेल ती काय कुणाला बघून ज्यावेळी त्यांनी तपासून मारलेलं आहे त्यावेळेला एखादा हा ॲक्सिडेंटलसुद्धा हा प्रकार असू शकतो. ह्याचा हाईप करण्याचं किंवा ह्याचा प्रोपागंडा करण्याचं काही कारण नाही आहे. मूळ विषय असा आहे. आता मला वाटतं ह्या भारत सरकारनं आता सध्याच्या ताबडतोबीनं परराष्ट्र खातं आणि गृह खातं या दोघांनी मिळून सगळी राजकारणं बाजूला ठेवा, तुमचे मास्टर स्ट्रोक अमुक तमुक, तुम्ही घेतलेले निर्णय 370 35 हे अमुक तमुक, हे ग्राउंडवरची परिस्थिती बदललेली नाही आहे असा त्याचा स्पष्ट अर्थ आहे. गेल्या काही वर्षामध्ये काही विशिष्ट राज्यांमध्ये, काश्मीर, बंगाल विशेष करून आणि केरळ जरी शांत दिसत असलं तरी तिथली परिस्थिती फारशी अनुकूल नाही आहे. इथं पूर्णपणानं एक भारतीय पर्यटकांसाठी आता सगळ्यात महत्त्वाचा विषय मी मानतो आहे हा, की एक स्टॅच्युटरी वॉर्निंग जारी करावं यांनी. जर ह्यांच्या हातात परिस्थिती नसेल, सगळ्या यंत्रणा जर राबवत असताना जर ह्यांच्या हातामध्ये जर ही परिस्थिती राहत नसेल, घुसखोरी केली जाते हा भाग वेगळा आहे, पण स्थानिक लोकांच्या मदतीशिवाय हे कार्य होणं अशक्य आहे. अशक्य आहे हे कार्य होणं, अशा प्रकारचं घृणास्पद गोष्ट ही होणं अशक्यप्राय आहे. तेव्हा भारत सरकारनं पर्यटनासाठी कुठली राज्य सुरक्षित आहेत याची एक यादी आता जाहीर केलेली बरं होईल असं माझं स्पष्ट मत आहे. ज्या राज्यांमध्ये खात्रीनं भारत सरकार आणि तिथलं जे करस्पॉन्डिंग राज्य सरकार आहे हे हमी घेत असतील की येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक नागरिकाला ही सिक्युरिटी असेल, त्याचा जीव घेतला जाणार नाही कुणाकडूनही, किंवा स्त्रियांच्यावर देखील अत्याचार होणार नाहीत, ह्याची शाश्वती जोपर्यंत हे राजकारणी लोक घेत नाहीत, सूची जारी करून, नोटिफिकेशन जारी करून लेखी पद्धतीनं, तोपर्यंत नागरिकांनी अशा राज्यांमध्ये जाणं खरोखर टाळावं. मग ईश्वराधीन सोडून द्याव्यात गोष्टी. मलाही भले मस्त वाटतं की कालीपीठ जे आहे कलकत्त्याचं तिथं जावं दर्शनाला, किंवा गंगासागर दर्शन तिथं जावं, हे प्रकर्षानं मलाही वाटतं. पण आपल्या जीवाच्या मोबदल्यामध्ये तिथं दर्शन हे आपल्याला सुखकर होणार नाही, सुकर होणार नाही, असंही माझं मत आहे. जेव्हा आपल्याला ही हमी मिळेल जेव्हा ही सूची जारी होईल तेव्हा आणि तेव्हाच कृपया आपण सर्वांनी ह्या ठिकाणी जाणं योग्य मानावं आणि आपले जीव धोक्यात घालून कसलं नंदनवन स्वर्ग जमिनीवरचा पृथ्वीवरचा स्वर्ग आणि कसला स्वर्ग, कुठं राहिला स्वर्ग तो? 1990मध्ये हा स्वर्ग राहिला का आपल्याच लोकांसाठी? ह्याचा थोडा तरी काडीमात्र तरी विचार आपल्या मनात कोपऱ्यामध्ये कुठंतरी सतत जिवंत असला पाहिजे. जो समाज आपल्यावर झालेल्या जखमा, अत्याचार नजीकच्या भूतकाळामध्ये किंवा पूर्वीच्या भूतकाळामध्ये जो समाज विसरतो तो समाज कधीही उभारू शकत नाही. केवळ स्वतंत्रता आहे, मला अमुक संविधानानं मला बोलण्याचा हक्क, मी तर त्या ह्याच्याखाली कलमाखाली मी बोलत नाही आहे की मला संविधानानं बोलण्याचा अधिकार दिला आहे म्हणून जीभ वाटेल तशी मोकळी सोडायची असा माझ्या बाबतीत तरी हा दृष्टिकोन नाही आहे. पण इथं बोलणं मात्र क्रमप्राप्त आहे. किती काळ तुम्ही असेच हातावर हात धरून नुसत्या लोकांच्या समोर येऊन खोट्या गोष्टी पसरवत राहणार आणि एकतर्फी सगळे निर्बंध लावत जाणार, लादत जाणार ह्या गोष्टींचे? तेव्हा कुठलंही राज्य असो, एखाद्या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा जर एखाद्या ठिकाणी जाणं जर धोक्याचं असेल, तिथं राहायला, मी अगदी म्हणतो खाण्यापिण्याला, मला एखाद्या ठिकाणी गेल्यावर, मी शुद्ध शाकाहारी माणूस आहे, मला एखाद्या ठिकाणी गेल्यावर जर त्यामध्ये भेसळ होणार असेल, कुणी थुंकणार असेल, कुणी अन्य गैरकर्म करून मला ते जेवण आणून देणार असेल, तर मला जावंसं वाटणार नाही, प्रशस्त वाटणार नाही अशा ठिकाणी जाणं. हा नेहमीच्या धाटणीमधला हा व्हिडिओ नाही आहे. कृपया आपण सर्व प्रेक्षकांनी हे लक्षात घ्या, कारण ही खरोखर रक्त गरम करणारीच घटना ह्या आहेत. ज्या काही घटना घडलेल्या आहेत, ज्या पद्धतीनं लोकांना मारलं गेलं आहे, हे कुठल्याही पद्धतीनं जस्टिफायबल नाही आहे. आणि याच्यामध्ये परत शाब्दिक खेळ करून योग्य गोष्ट लपवण्याची जे खेळ चालतात नेहमीचे आपले, ते खरोखर त्याच्याकडं संपूर्णपणे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे सगळ्यांनी मिळून. आणि इथून पुढं ज्या लोकांशी आपण व्यवहार करतो आहोत ते त्या लायकीचे आहेत का? खरोखर या स्वराज्य ह्या मातीशी ते नातं मानणारे आहेत का? त्यांच्याशी नातेसंबंध किंवा त्यांच्याशी बोलाचाली, त्यांच्याशी केलेला व्यापार हा खरोखर आपण कितपत ठेवणं योग्य आहे, ह्या सर्व गोष्टींचा आपण अगदी प्रकर्षानं विचार करावा सर्वांनी. हे सर्वांना मी माझी विनंती आहे, खरोखर कळकळीची विनंती आहे.
याचबरोबर पर्यटनाची सूची जाहीर करताना ह्या सर्व गोष्टींची त्याला अनुषंगानं तिथं राहायला जायचं ठिकाण असेल, तिथल्या खाण्यापाण्याच्या गोष्टी असतील, तिथं गेल्यानंतर आपल्यावर टेहळणी होईल, विशेषतः काही जे हॉटेल्स असतात ती कोणाच्या ताब्यामध्ये आहेत, तिथं कोण कशा प्रकारनं काही टेहळणी, गुप्त टेहळणी करतो का, गुप्त कॅमेरे वगैरे लावलेले आहेत का, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण साकल्यानं विचार करण्याची निश्चितच आता तरी वेळ येऊन ठेपलेली आहे. हा आपण विचार करणं क्रमप्राप्त आहे. हे सर्वांनी कृपया आपण सर्वांनी लक्षात ठेवा. मागच्या काही व्हिडिओंमध्ये राजकारण गेलं चुलीत ह्या विषयाला अनुषंगानंच मी बोललेलो आहे. ही कृती करता येण्यासारखी आहे. याच्यासाठी आपल्याला मोर्चे काढणं, कॅन्डल मार्च करणं, तथाकथित हे जे करतात काही बुद्धिवादी मंडळी जे करतात आणि जे बुद्धिवादी मंडळी जी बसलेली आहेत, आपल्या डोक्यावर जी बसवली गेलेली आहेत, त्यांच्या जो अंतस्थ त्यांचा चेहरा आहे हा पण आरपार चेहरा आपल्याला ओळखता आला पाहिजे. अक्स जो त्यांनी लावलेला आहे आपल्या चेहऱ्यावर आणि त्याच्यामागे त्यांचे वेगळेच डावपेच जे चाललेले असतात त्याचा पूर्णपणानं बिमोड झाला पाहिजे. आपण त्याच्याशी ओव्हरकम केलं पाहिजे त्या गोष्टींची. आणि त्याचबरोबर जे मी मागच्या काही व्हिडिओंमध्ये म्हणत होतो, आपले जे लोकप्रतिनिधी आहेत, आत्ता जे आमदार असतील किंवा खासदार असतील, नगरसेवक काही भागांमध्ये नाहीच आहेत. गेल्या अनेक वर्षांमध्ये महापालिका, नगरपालिका वगैरे या निवडणुका झालेल्या नाही आहेत. तेव्हा प्रत्यक्ष जबाबदारी त्या आमदार किंवा खासदारांच्यावर येऊन पोचते. त्या स्थानांमध्ये, त्या परिसरामध्ये कोण बांगलादेशी आणि रोहिंग्या आलेले आहेत, त्यांना ते त्यांची संख्या किती आहे, त्यांना कोण कशा पद्धतीनं इथं आणतं आहे, त्यांचं नेटवर्क काय आहे, त्यांचे येण्याचे इथले उद्देश काय आहेत, हे ह्याचा व्हाईट पेपर जारी केला पाहिजे. मी मागेही माझ्या एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की याचा व्हाईट पेपर काढला पाहिजे. त्या लोकात, परिसरामध्ये, त्या भागामध्ये, जिल्ह्यामध्ये, त्या मतदारसंघामध्ये, विधानसभा असो किंवा लोकसभा मतदारसंघामध्ये राहणाऱ्या लोकांची संख्या नेमकी किती आहे आणि ते का राहत आहेत. अनेक प्रकारचे लोक आपल्याला दिसत आहेत इथं आत्ता वावरताना आपल्या आजूबाजूला. हे कोण आहेत नेमके लोक? हे आपल्या लोकांना जे इथले स्थानिक लोक आहेत त्यांना आपण सहजासहजी ओळखू शकतो. प्रत्येकानं ह्या बाबतीत सतर्क राहून जर नवीन एखादी गोष्ट आढळली तर योग्य सनदशीर मार्गानं त्याचं रिपोर्टिंग केलं पाहिजे आपल्या संबंधित लोकांना. त्या जिल्हावार, त्या लोकसभा किंवा जे विधानसभा मतदारसंघावार ह्या लोकांची सूची जारी करून त्याच्यावर कार्यवाही काय केली कालबद्ध पद्धतीनं, टाईम बेस्ड ॲक्शन काय घेतली गेली, हे सर्व नागरिकांना जाणण्याचा हा अधिकार आहे.
हे जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत भलेही आपली संस्कृती किती विशाल असो, काही असो, त्याची पार्श्वभूमी काही असो, अनेक वर्षांची त्याच्यामागे तपश्चर्या असो, साधना असो, अमुक असो, तमुक असो, काही उपयोग नाही जर आपल्याला आपले दैनंदिन कारभार जर व्यवस्थितपणानं, शांतपणानं आणि डेव्होटेडली जर करता येत नसतील, त्याच्यामध्येच जर अडथळे येत असतील, निर्माण केले जात असतील मुद्दाम मुद्दाम होऊन कुणाकडून, तर आपलं भावी आपल्या पिढींचं जीवन आपण धोक्यामध्ये घालतो आहोत. ज्याप्रमाणे पर्यावरण आपण धोक्यात आणलेलं आहे, बेसुमार वृक्षतोडीनं, मी रस्त्यांच्या एका व्हिडिओमध्ये, अनेक व्हिडिओमध्ये ही गोष्ट बोललो होतो, ज्याप्रमाणे ते पर्यावरण आपल्याला परमेश्वरानं प्रदान केलेलं पर्यावरण ज्याप्रमाणे आपण त्याचा निकाल लावत चाललो आहोत, त्याप्रमाणे हे मानवनिर्मित पर्यावरण जे आहे त्याचाही निकाल बऱ्याच अंशी लागलेला आहे. वेगवेगळ्या दिशांना आपल्याला संकेत मिळत आहेत याचे. अशाही परिस्थितीमध्ये जर आपण ह्याच्यावर कोणतंही भाष्य न करता मूकपणानं केवळ नेहमीच्या आपल्या दैनंदिन जीवनाच्या गुरफटीमधूनच जर अडकून राहणार असू आणि त्याची खापरं नंतर आपण दुसऱ्यावर फोडत बसणार असू, तर ती वेळ निघून गेलेली असेल. आणि पुन्हा पारतंत्र्यात, मी ही गोष्ट फार जबाबदारीनं बोलतो, मी वर्गांमध्ये देखील ही गोष्ट बोलत होतो, जर पुन्हा दुर्दैवानं आपल्याला पारतंत्र्यात जायची जर वेळ आली, इथल्याच काही लोकांनी जर अतिक्रमण करून आपल्याला पारतंत्र्यात जर ढकललं, तर आपल्याला 800-1000 वर्ष जी लागली, आता 5000 ते 10,000 वर्ष लागू शकतात. कारण आपल्याला सध्या आपली जी मानसिकता आहे ओव्हरऑल टुवर्ड्स the society, समाजाप्रती आपली जी मानसिकता जी आता सध्या जी आहे, शैक्षणिक बाबतीमध्ये विशेषतः असो, ज्या प्रकारचे विद्यार्थी आपल्याला बाहेर पडताना दिसत आहेत, आपल्याला आपण एकंदरीत समाजाची व्यवस्था जी आपण बघतो याच्यामध्ये आपण आपल्याच ते तथाकथित मोबाईल, ते रील्स, ते मीम्स, आणखीन ती विनोदी पात्र आणि विनोद ह्यामध्येच आपण गुंतून पडलेलो आहोत. आणखीन काही वेगळ्या विषयांमध्ये, त्या विषयावर मी बोलत नाही, पण ह्या विषय लोलूप ह्या आपल्या एक प्रकारच्या समाजामध्ये, अपंग समाजामध्ये जर अशीच अपंगता जर वाढत राहिली अशा मानवनिर्मित ह्या गोष्टींप्रती, तर तो दिवस दूर नाही जेव्हा आपल्याला नंतर सोडवायला कुणीही येणार नाही आहे. हे सगळ्यांनी यांनी यांच्या यांच्या व्यवस्था केलेल्या आहेत, तो आपल्यावर ढकलून हे कुठेही परदेशामध्ये सुद्धा पळून जाऊ शकतात ही मंडळी. तेव्हा आपणच जागरूक राहून, सतर्क राहून आपण ह्या अशा गोष्टींना विरोध केला पाहिजे. जी सूची मी म्हणतो ती जारी केली गेलीच पाहिजे. आणखीन त्यांचं कालबद्ध पद्धतीनं त्यांच्या त्यांच्या देशामध्ये, तुमच्या देशामध्ये तुम्ही सुखी राहा, आमचं काही म्हणणं नाही, तुम्ही इथं राहू नका फक्त, कारण इथं उपद्रव निर्माण हा होत राहणार आहे आणि त्यांचा एक टूल म्हणून वापर केला जाणार आहे, हे आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. तेव्हा ह्या विषयावर आपण सगळ्यांनी साकल्यानं विचार करू आणि याचा पाठपुरावा ह्या गोष्टींचा आपण करण्यासाठी आपण जागरूक आणि कटिबद्ध राहू असा आपल्या सर्वांना मी कळकळीची विनंती करतो, नम्र विनंती करतो. आणि आज इथं थांबतो. पुढं बघू आपण दुसऱ्या कुठल्या व्हिडिओमध्ये आपण बोलायचं ते नंतर पाहू. आता सध्या थांबतो. आपण जरूर सगळे आपली काळजी घ्या, सतर्क राहा आणि एकमेकांना चांगलं सहकार्य करा ही सर्वांना विनंती. नमस्कार, धन्यवाद.